ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग 6. माया! एलिना जोरात ओरडली तशी ती डोळे पुसत पळाली. आरोहीने मोठा श्वास घेतला आणि तिला सांगितलं त्या ठिकाणी जायला निघाली. जॉन बिचारा अंतर ठेवून तिच्या मागेच होता. नाहीच कळलं तर तिला रस्ता दाखवणार होता. समोर जाऊन पुन्हा भूत म्हणून ओरडली तर त्याच्या इज्जतीचा कचरा करायचा नव्हता त्याला. ती लिफ्टजवळ आली. एलिनाने सांगितलं होतं सगळं, तरी इतकं मोठं हॉटेल तिला हॉटेल कमी आणि भूलभुलैया जास्त वाटत होतं. येणारा जाणारा प्रत्येक जण क्लासी लुकमध्ये होता. नजर खाली झुकवून ती चालत होती. आता ती अगदी चकचकीत लिफ्ट पाहून भलतीच खुश झाली. त्या ठिकाणी जास्त कोणी नव्हतं म्हणून आता मोकळा श्वास घेतला. लिफ्ट आली तशी आत गेली. त्या काचेतून ती सगळा परिसर पाहत होती. बाहेरचं जग आज तिला खूपच सुंदर वाटत होतं. मोठमोठे स्टोअर, ती माणसांची चहलपहल, ते हातात हात घालून फिरणारे कपल्स, सगळंच डोळ्यांना छान वाटत होतं. पहिल्यांदा इतकी आलिशान लिफ्ट पाहत होती. त्या काचेत तिचं रूप पाहून आज भलतीच खुश झाली. आपल्याकडे असलेल्या एका साध्या 4G मोबाईलमध्ये सेल्फी काढायचा मोह तिला आवरला नाही. नुकतंच कॉलेज संपलं होतं. इतर मुला मुलींप्रमाणे हौस करायची तिची पण सुप्त इच्छा होती, पण ती कधीच पूर्ण होणार नाही हे माहीत होतं. म्हणून उगाच रडत बसून दिवस काढणार नव्हती. तिने मोबाईलमध्ये त्या काचेजवळ उभं राहत आपला सेल्फी काढला. बाहेरचं दृश्य त्या फोटोत कैद झालं होतं. आजचा आपला शेवटचा दिवस असेल तर एक गोड आठवण म्हणून कायम सोबत राहणार होता हा फोटो. म्हणून तिने फोटो काढला आणि लगेच मोबाईल आत ठेवला. लिफ्ट थांबली तशी आता पुन्हा तिच्या हृदयाची गती वाढली होती. तिने हळूच पाय बाहेर ठेवला. हॉटेलमधील सगळ्यात वरचा फ्लोअर होता. तिने पाहिलं तर सगळेच काळ्या कपड्यातील लोक ठराविक अंतरावर उभे होते. डोळ्यांवर काळा गॉगल असल्याने नक्की कुठे पाहत आहे हे कळत नव्हतं. सुई पडली तरी आवाज येईल इतकी शांतता होती. आता मात्र ती प्रचंड घाबरली. तो नजारा पाहून लगेच उलट्या पावली मागे फिरली. आपण उगाच इथे आलो असं वाटलं, पण नाही. आज तिला सुखाने कोणी जगूच देणार नव्हतं. मागे फिरली तर जॉन दत्त म्हणून उभाच होता. तिने घाबरून आपल्या छातीवर हात ठेवला. घाबरू नको, मायेसोबत चल.
जॉनने आपली कमाल मराठी बोलली आणि तिच्या पुढे चालायला लागला. आता ह्याला काय नको आणि कोणत्या मायेसोबत चालायला सांगत आहे हे काही तिला कळलं नाही. तरी एकदा तिने मागे वळून पाहिलं. कोणीच नव्हतं, पण तो काळ्या कपड्यातला माणूस दिसला. आता तो काळा माणूसपेक्षा हे पांढरं भूत तिला परवडलं. तिला तो काही आठवत नव्हता, पण त्याला ती चांगलीच लक्षात होती. ती घाबरून आजूबाजूला पाहतच त्याच्या मागे चालत होती. मनात देवाचा धावा चालू होता. हातांच्या बोटांची चुळबुळ सुरू होती. सगळेच काळ्या कपड्यात उभे असलेले तिला राक्षस वाटत होते आणि आता आपण कोणत्या तरी राक्षसांच्या देवाला भेटायला जाणार असंच वाटत होतं. कम. जॉनने हसून तिला एका केबिनसमोर उभं राहत बोलला. दार नॉक करून तो आत आला. इतक्या वेळ तिलाच पाहणारा त्रिलोक आता नीट बसला. नजर आताही लॅपटॉपवर होती. नाटक ओ, आणखी काय. तिलाच पाहत होता. आतापर्यंत तिच्यावरून नजर हटली नव्हती आणि आता कामाचा आव आणतोय. बराच चालू माणूस आहे हा. बॉस. त्याने खूप उत्साहाने आवाज दिला. आरोही तिथेच खाली मान घालून आत येऊ का नको विचार करत बाहेरच उभी होती. आऊट! त्याचा चिडका आणि रागीट आवाज कानावर पडला आणि तिने लगेच पाठ फिरवली. त्या आवाजाने धडकीच भरली होती. खड्ड्यात गेली नोकरी, आधी जीव वाचवा असं वाटत होतं. ती तिथून जाणार तोच पुन्हा त्याचा आवाज कानावर पडला. मिस आरोही, तुम्ही नाही. John, get out from here. त्याने थोडंसं चिडून जॉनकडे पाहत बाहेर जायचा इशारा केला. कुठे त्याला एकांत हवा होता आणि हा जॉन आता इथेच घर बसवायला निघाला होता. ओके. जॉन पळतच बाहेर गेला. ती मात्र तशीच उभी होती. आता त्याने थांबवलं म्हणजे आत गेलं पाहिजे. May I come in sir? हळू आवाजात तिने आपली मान आत घेत विचारलं. Yes please. त्याने खूप आनंदात बोलल्यासारखं वाटलं तिला. तिने आत येत त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं, पण नाही, तेच रागीट आणि कठोर भाव दिसले. तिने नकळत नाक मुरडले. त्याने नजर वर करून पाहिलं आणि बस, लगेच तिने नजर खाली झुकवली. जणू त्याच्या नजरेत पाहायची शिक्षा तो देणार होता.
ती हात एकमेकात गुंफून खाली मान घालून उभी होती. तो आरामात खुर्चीला टेकून बसला. नजर तिच्यावरच होती. आताही तिचं तो स्कर्ट खाली ओढायचं काम सुरूच होतं. सिट. त्याने तिला बसायला सांगितलं तशी ती खाली मान घालून पुढे येत खुर्चीवर बसली. त्याचा तो प्रेझेन्स तिला खूप भारी वाटत होता. एक वेगळाच सुगंध त्या रूममध्ये दरवळत होता. रूममधील वातावरण खूपच फ्रेश वाटत होतं. नजरेच्या कोपऱ्यातून ती सगळं न्याहाळत होती. नजर जशी त्याच्यावर पडली तशी ती पाहतच राहिली. फोन आला होता म्हणून तो थोडं दूर खिडकीत उभं राहून बोलत होता. एक हात खिशात होता. पाठीचा कणा एकदम ताठ होता. खूप शांत भाव ठेवून त्याचं हळुवार बोलणं सुरू होतं. त्याची पर्सनॅलिटी पाहूनच भारावून गेली होती. कसले सॉलिड दिसतात ना सर? यांना पाहून कोणीही मुलगी नक्कीच वेडी होईल. यांची बायको किती लकी असेल ना? पण खडूस वाटतात हे. सगळेच पैसेवाले खडूस असतात का? ती मनातच विचार करत होती आणि तो मागे वळला. Do you like me? त्याने खूप गंभीर प्रश्न विचारला तसे भाव ठेवून विचारलं. सरळ विचारत होता तुला मी आवडतो का म्हणून. Yes sir. तिने गडबडून उत्तर दिलं. बिचारी आपल्याच विचारात होती की त्याने प्रश्न केला होता. म्हणजे तुला मी आवडतो? त्याने हळूहळू तिच्याकडे येत पुन्हा प्रश्न केला. No, no sir. आता कुठे तो काय विचारत आहे हे कळलं होतं तशी पटकन बोलून गेली. तो तिची फिरकी घेण्याच्या मूडमध्ये होता. सध्या तरी त्याच्याकडे बराच वेळ होता. मुद्दाम सगळ्या दुनियेला आग लावून तो त्यानेच काढला होता. म्हणजे मी चांगला नाही म्हणून तुला आवडत नाही? त्याने पुन्हा आता तिच्या खुर्चीजवळ येत विचारलं. त्याच्या परफ्यूमचा सुगंध तिच्या नाकात दरवळू लागला. त्याचं अस्तित्व आता तिच्यावर भारी पडू लागलं होतं. तिचे श्वास पुन्हा वाढले होते. नाही, तुम्ही खूप छान आहात, हँडसम आहात, स्मार्ट आहात, पण मला आवडत नाही. तिने पटकन जे सुचेल ते बोलून दाखवलं. ओके, मग तुला कोणी बॉयफ्रेंड आहे का? त्याने पुन्हा विचारलं. हे काय माझं लग्न जुळवायला निघाले आहेत की माझं ब्रेकअप करायला? चूक झाली तर शिक्षा द्या म्हणावं. असे प्रश्न विचारून मला हार्ट अटॅक आणतात की काय? तिने आपल्या मांडीवर हात ठेवून बोटांची चुळबुळ करत मनातच बोलली.
Speak quickly. त्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लावत होती ती, म्हणून थोडं जोरात बोलला. ती शांत झाली म्हणून खरंच तिला बॉयफ्रेंड आहे की काय वाटलं म्हणून किंचित त्याचं हृदय पण धडधडू लागलं होतं. उगाच नको त्या गोष्टीचा विचार करणार नव्हता. नाही नाही, मला कोणी बॉयफ्रेंड नाही. पण तुम्ही असे प्रश्न का विचारत आहात हे मला कळत नाही. माझी चूक झाली, मी पाहून चालायला हवं होतं. पण घरी प्रॉब्लेम, ते दीपक, ते सोडा, ते मला लेट झाला होता म्हणून झालं. पुन्हा अशी चूक होणार नाही. तुम्ही मला पकडलं म्हणून सहज तुमच्या डोळ्यात पाहिलं आणि मला तुमचे हे डोळे खूप आवडले आणि बघतच राहिले. पुन्हा अशी चूक होणार नाही. पण प्लीज मला नोकरीवरून काढून टाकू नका. हुश, किती मोठं आणि लांबलचक वाक्य बोलली होती. एका दमात ती सगळं बोलून मोकळी झाली. आता त्याने हसून तिच्या खुर्चीजवळ येत दोन्ही बाजूला आपले हात ठेवले. त्याला इतक्या जवळ पाहून अजूनच घाबरली. अशी चूक पुन्हा पुन्हा केली तर आवडेल मला, त्याने खूप सिडक्टिव्ह व्हॉइसमध्ये बोलून दाखवलं. तशी ती आता गोंधळून त्याला पाहू लागली. पुन्हा तेच गहिरे डोळे, तोच चेहरा ज्याच्यावरून तिचीच काय कोणाचीही नजर हटू शकणार नव्हती. सर, मला हवी ती शिक्षा द्या, पण असं बोलू नका. गरीब आहे पण प्रामाणिक आहे. तुम्ही समजता तशी मुलगी मी नाही. तिला आता त्याच्या अशा जवळीक वाढवण्याचा वेगळाच अर्थ वाटला. तसा आता तो अजूनच इम्प्रेस झाला. त्याच्या मनात असतं तर आत्ता ती त्याच्या बेडवर असती, पण तिचा हाच निरागसपणा त्याला आवडला होता. तिच्या नजरेतूनच तिचं साफ मन कळून येत होतं. लव्ह ॲट फर्स्ट साईट ऐकलं आहे कधी? तेच झालं आहे मला. तुला पहिल्यांदा पाहिलं त्याच वेळी तू माझ्या हार्टमध्ये जागा निर्माण केली. You are mine. त्याने बोलता बोलता आता तिच्या खांद्यावर हात ठेवला. तशी अजूनच घाबरली. त्याचे शब्द तिच्या मेंदूपर्यंत पोहोचून तो काय बोलला याचा अर्थ लावत होते की त्याने हात लावला. तशी अजूनच घाबरली. सर, सर, मी खरंच तशी मुलगी नाही. प्लीज, प्लीज मला जाऊ द्या. तिने आता रडून त्याच्यासमोर हात जोडले. रिलॅक्स, मी काही करणार नाही. ती रडत आहे पाहून ती घाबरली याचा अंदाज आला त्याला. तिला घाबरवण्याचा हेतू नव्हता त्याचा. त्याला फक्त आपल्या मनातल्या फिलिंग्ज बोलून दाखवायच्या होत्या. पण बहुतेक त्याचा अंदाज चुकला होता. पहिल्यांदा कोणासाठी तरी हे हृदय धडकलं होतं, म्हणून त्याला वेळ जाऊ द्यायचा नव्हता असंही त्याने ठरवलं म्हणजे ठरवलं. मग तो निर्णय कोणी बदलू शकत नव्हतं.
मी तुला माझी आधीच मानलं आहे. तू हवा तितका वेळ घे, पण उत्तर होच असेल अशी अपेक्षा करतो. प्रेम करतो की नाही माहीत नाही, पण मला तू आवडली आहेस आणि पूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवायला आवडेल मला. त्याने तिचा थरथरता हात हातात घेऊन त्यावर आपले ओठ टेकवले. त्याच्या प्रेमाची कबुली देत होता, पण प्रेम आहे की नाही बोलून तिलाच कन्फ्यूज केलं होतं. असं अचानक त्याने बोलल्याने आता तिचं हृदय जोरात उड्या मारत होतं. इतकं की कधीही बाहेर पडतं की काय असं वाटत होतं. मी जाऊ प्लीज? तिने आता आपला हात सोडवत विचारलं. घशाला कोरड पडली होती. डोकं सुन्न झालं होतं. कोणीतरी मोठा प्रँक करत असल्यासारखं वाटलं. भीतीने अंग थरथरत होतं. Okay, go and take care. तिच्या गालाला हात लावून तो खूप प्रेमाने बोलला. त्याचं असं प्रेमळ बोलणं जॉनने ऐकलं असतं तर तिथेच अटॅक येऊन मेला असता. पण नाही, त्याचं हे सौम्य रूप बहुतेक फक्त तिच्यासाठीच असेल. त्याने जा बोलल्यावर ती PT उषाला पण मागे टाकेल अशी पळत सुटली. ओठांचा कोपरा उंचावत हसला तो. ती मात्र आता त्या काळ्या कपड्यातील लोकांना नजरअंदाज करून पुढे पळाली. लिफ्टमध्ये आली तरी अंगाची थरथर कमी झाली नव्हती. ती गेली तसा जॉन घाबरून आत आला. आपल्या बॉसला मारून पळाली का असं वाटलं, कारण त्याला शिस्त आवडत होती आणि इथे ती वाऱ्याच्या वेगाने पळत गेली होती. त्याच्या शिस्तीच्या एकदम विरुद्ध होतं ते, म्हणून आपला बॉस गेला की काय असं वाटलं त्याला. पण नाही, तो त्रिलोक होता. स्वर्ग, मृत्यू, पाताळ अशा तिन्ही लोकात ज्याच्या नावाचा डंका वाजत आहे तो आरामात आपल्या कामात दंग झाला होता. आता भूत पाहावं असं जॉन त्याला पाहत होता. या मुलीसोबत बॉसचा नक्कीच काहीतरी चक्कर आहे याची खात्री पटली त्याला. काय वाटतं, आरोही उत्तर काय देईल? त्रिलोक खरंच प्रेमात आहे का? आरोही जॉब तर नाही ना सोडणार? सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी ऐकत राहा ही अनोखी गाठ. कथा आवडत असेल तर प्लीज कॉमेंट्स करून सांगा. रोज भाग पोस्ट करणं शक्य नाही, तरी कथेचा भाग दिवसाआड पोस्ट केला जाईल याची नोंद घ्या. कथा आवडत असेल तरी काही गोष्टी ॲडजस्ट करायला वेळ जातो, तरी समजून घ्याल ही विनंती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.